मराठा समाजाला आणखीन एक विनंती आहे की आपला रस्ता रोको सुरू असताना एक चार चार पोरं, 4 ते 5 पोरं आंदोलनाच्या चारही बाजूनं ठेवायचे आणि आपण आपल्याजवळ शूटिंग ठेवायचे. शूटिंग यासाठी की कोणी दुसरं गालबोट लावतं आहे का आपल्या कार्यक्रमाला, कोणी काही जाळपोळ उद्रेक काही करतोय का, शांततेचं, किंवा पोलीस पण एखादा अधिकारी मध्ये घुसून साध्या कपड्यात काही करतोय का, याची पण बारकाईनं लक्ष ठेवण्यासाठी, कारण तसं अंतरवालीत घडलेलं इथून पाठीमागं मराठ्यांना डाग लावण्यासाठी. म्हणून प्रत्येकानं आपण आपल्या गावात 4-5 पोरं शूटिंग काढायसाठी कायम ठेवायचे आहेत. मोबाईलमध्ये शूटिंग काढून ठेवायचे दर दिवसच्या रस्ता रोकोचे. शांततेत रस्ता रोको केलेले पुरावे आपल्याला पाहिजे. कोणी त्या रस्ता रोकोत खोड जर केली तर तो तुमच्या शूटिंगमध्ये दिसणार आहे आणि ती जबाबदारी त्याच्यावर ढकलून त्याच्यावर कठोर कारवाई करायला आपण या पुढच्या काळात लावणार आहे. त्यामुळं 10:30ला राज्यभर प्रत्येक गावात आपण आपल्या रस्ता रोको करायचे सकाळी 10:30 ते 1च्या वेळेत. परंतु सावध म्हणून सगळ्यांनी आपण आपल्या रस्ता रोकोच्या शूटिंगसुद्धा आपल्या स्वतःच्या जवळ ठेवायचे, ही मराठा समाजाला विनंती. आणि 3 मार्चच्या आंदोलनाची जिल्ह्यात एकाच ठिकाणी एकाच वेळी जिल्ह्याच्या समाजाच्या वतीनं त्यांना जसं जसं शक्य आहे, म्हणजे त्यांना जसं त्यांच्या हिशोबानं ठिकाण शक्य आहे अशा ठिकाणी ताकदीनं करायचे. त्याची तयारी आत्तापासूनच 3 मार्चच्या आंदोलनाची करायची.